काल आपण प्रभू श्रीरामाच्या मंदिरामध्ये दर्शनाला गेलात, सगळे रिच्युअल्स पार पाडलेत आणि आपण अत्यंत सन्मानाने महिला म्हणून आमच्या वहिनींचे अधिकार कुठेही डावलले नाही. आमच्या वहिनींना ते सगळे अधिकार आपण दिले. बाकी आम्ही काल बघितलं सर, काही नेते तुरु तुरु एकटेच जात होते आणि पत्नी वनवासातच सर. वाईट वाटत होतं सर, एवढ्या गुढ्या उभ्या केल्या आणि पत्नी सोबत नाही. पण आपण तसं केलं नाही सर. आपण आमच्यासाठी आदर्श आहात की आपण प्रत्येक ठिकाणी वहिनींना सोबत घेतलं म्हणजेच आपण महिला शक्तीचा सन्मान करणारे आहात. आणि या दृष्टिकोनातून आम्हा सगळ्या महिलांच्यासाठी आपण खऱ्या अर्थाने आदर्श प्रभू श्रीरामाचे सच्चे अनुयायी आहात. सर, मी असं म्हटलं की रामायणामध्ये प्रभू श्रीरामांची जी व्यक्तिरेखा आहे ती एकवचनी सुद्धा आहे, दिलेलं वचन पाळणारी. काल ज्यांनी प्राणप्रतिष्ठेचा सोहळा एक टूल, प्रचाराचं टूल किट सारखा केला, त्यांना मुळात एकवचनी असणं कळलंच नाही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.